नमस्कार, आज आलो आहे डी मार्टला, कारण वेळ होता आणि थोडीशी शॉपिंग पण करायची होती. तर नमस्कार सगळ्यांना. आजचा खेळ थोडा पांगलेला आहे माझा, कारण ज्यासाठी मी आलो होतो ते ऑलमोस्ट कॅन्सलच व्हायच्या मार्गावर आहे आणि बॅच पुढची कधी लागेल माहीत नाही. त्यामुळं माझी चक्कर ही विनाकारण झाली आणि सणाचं मी घरी थांबू शकलो असतो, पण तेही थांबलो नाही. मला वाटलं एक नवीन बॅच लागेल दुसरी, आणि जी पहिली लागली होती ती जरा प्रॉब्लेम होता तिथं, त्यामुळं मी कॅन्सल केली होती. तर बघूया, आता आलो आहे आज हडपसरला आलो आहे, इकडं काम होतं थोडं, तर हडपसरहून आता पुन्हा तिकडे जाणार आहे. तर सांगतोच मी तुम्हाला पुढं काय काय होतं. आज शक्य झालं तर एखाद्या गणपतीलाही जाऊन येऊ. बघतो, तुम्हाला सांगतो पुढचं काय काय होतं. तर चला. थोडं सामान लागत होतं, त्यामुळं मग आलो होतो संध्याकाळच्या वेळेला डी मार्टला आणि सामान घेऊन परत आलो मग डी मार्टहून. नमस्कार, आज आलो आहे डी मार्टला, कारण वेळ होता आणि थोडीशी शॉपिंग पण करायची होती आणि महिन्याचं जे शॉपिंग असतं ते करावंच लागतं आणि माझं डाएटचं पण बरंच सामान घ्यायचं होतं, त्यामुळं मग आज आलो आहे याला डी मार्टला. हे बघा, इथलं पुण्यातलं कोंढवा परिसरातलं डी मार्ट आहे. बरेच गणपती काही पाच दिवसाचे असतात, सहा दिवसाचे असतात, त्या पद्धतीनं गणपतीचं चालू आहे बऱ्याच ठिकाणी उठणं. हे अलका चौकातला नजारा होता रावणाचा, यापूर्वी पण मी व्हिडिओ दाखवला होता. हे कालचा काल व्हिडिओ नव्हता आणि एक गोष्ट सांगायची ती म्हणजे माझा खूप मोठा पोपट झाला आहे. कारण काय झालं, मी गावाकडून आलो त्या दिवशी तीस तारखेला इथं पोहोचलो आणि ती बॅच होती माझी ह्याची, खूप दूर होती पुण्यापासून, जवळपास मला वाटतं लाखनगाव म्हणून आहे आंबेगाव तालुक्यात. तर ती बॅच होती मला, पण ती बॅचचं जरा प्रॉब्लेम झाला आणि ट्रान्सपोर्टेशन वगैरेचं हे होतं, त्यामुळं मला ती रद्द करावी लागली. आणि मी आलो आहे खरी पुण्यात, पण मग काय महालक्ष्मी होत्या घरी आणि महालक्ष्मी असून सगळे म्हणत होते थांब थांब, मी काही थांबलो नाही, कारण म्हटलं काम महत्त्वाचं आहे आणि ते करूया आपण अगोदर. पण मग मी आलो इकडे तातडीने निघून आणि तेही काम नाही झालं. हा एक पॉडकास्ट झाला, पण <clears throat> महत्त्वाचं काम जे होतं ते राहिलं. आणि दोन दिवस मला पण खूप बोर झालं, कारण विषय असा आहे की घरचे सगळे आता घर घरच्यांसोबत राहायची सवय लागली आणि मी आता इथे एकटाच आहे सध्या, त्यामुळं खूप बोरही झालं आणि पश्चातापही झाला की आपण का नाही थांबलो गावाकडं. ठीक आहे, असो आता येणारच आहे सगळे घरचे परतच आणि गणपती पण पाहायला जाणं झालं नाही आहे. तर आता उद्या किंवा परवाचा प्लॅन आहे गणपती पाहायला जायचा. आणि पुण्यातले गणपती तुम्हाला माहिती असतील की खूप माहोल असतं इथं आणि ते माहोल बघायला खूप मजा येते आणि शेवटच्या दिवशी पण खूप मजा येते.
तर त्यामुळं मग काय म्हटलं जाऊ द्या. आणि मागचा व्हिडिओला खूप कमेंट आल्या, खूप चांगल्या चांगल्या कमेंट आल्या की चांगले विचार मांडले किंवा परी आणि सानूविषयीचा जो व्हिडिओ होता तो, तर हे तर आहेच. आणि बऱ्याच कमेंटही होत्या की मी जे डाएट प्लॅ प्लॅन करतोय, कारण मी बरंच वजन कमी केलं आहे आणि वजन कमी केल्यामुळं फार फ्रेश वाटतं. तर एक कमेंटही होती की ग्रीन टी कशी घेता, तर ग्रीन टीची एक पाऊ ग्रीन टी लिप्टन म्हणून ग्रीन टी आहे, डीमार्टमध्येही मिळतं, मी ते डीमार्टमधून आणलं. आणि त्यात सॅशे असतात आणि सॅशेमध्ये ते टीप करण्यासाठी एक दोऱ्याला बांधलेली एक पिशवी असते छोटी. तर ती काय आपलं गरम पाणी करायचं, चांगलं कडक पाणी झालं की त्या ग्लासमध्ये टाकायचं आणि एक चार पाच वेळा डीप करायचं त्याला आणि काढून टाकून द्यायचं, फेकून द्यायचं. आणि पाणी ते चहात एक कलर आलेला असतो, थोडा पिवळसर रंग येतो त्याला. आणि काही साखर वगैरे काही टाकायची नाही त्यात. आणि ती ग्रीन टी घ्यायची. जर तुम्ही दिवसभरात एक जरी ग्रीन टी घेतली तरी आपलं म्हणजे जी शरीरात घाण साचती वगैरे तर ते बरीच बाहेर पडायला मदत होती त्यामुळं. आणि लिव्हर पण आपलं खूप हेल्दी राहतं त्यामुळं. तर आणि या व्यतिरिक्त मी गोड बंद केलं पूर्ण. कारण काय आहे की गोड म्हणजे काय की जे फ्रूटमधून साखर मिळते तेवढीच फ्रूट खायचं. रोज एक किंवा दोन फ्रूट खाल्ले मी. आणि सकाळी ओट्स, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओट्स. ओट्स हे सगळ्यात बेस्ट आहे आपल्या सकाळच्या नाश्त्यासाठी आणि तेच आपल्याला डाएटसाठी परफेक्ट आहे. सकाळी जर माझं डाएट ठरलेलंच आहे, ओट्स, एक अंड, त्यातलं म पिवळं खायचं नाही, आणि ग्रीन टी आणि पाच बदाम, एक अक्रोड आणि काय पिस्ते पाच, एवढं खाल्लं की मस्त व्यवस्थित एक वाजेपर्यंत भूक लागत नाही तुम्हाला. एक वाजता हेल्दी आपलं जेवण, पालेभाज्या खायच्या आणि संध्या चार वाजता थोडंफार काहीतरी खाऊन पुन्हा संध्याकाळी लाईट जेवण करायचं. त्यामुळं माझं वजन कंट्रोलमध्ये आलं. कारण मलाच वाटू लागलं की खूप वजन वाढलं आणि त्यामुळं आपल्याला एक सुस्ती पण येते, जरा थकवा पण जाणवू लागला. त्यामुळं मग मी हे डाएट प्लॅन केला आणि व्यवस्थित माझं वजन कमी झालं. काही जास्त करण्यासारखं काही करायची गरज पडली नाही. आणि ग्रीन टी तर खूप बेस्ट आहे. ग्रीन टी प्रत्येकाने घ्यावी या चहापेक्षा. आणि हा चहा जरी घेतला तरी दूध न टाकता चहा घ्यायला पाहिजे, तरच तो चहा खूप चांगला होतो आणि आपल्या शरीराला चांगला असतो तो. तर साखर थोडी कमी केली, पण प्रत्येकासाठी हे लागू होऊ शकत नाही. कारण काय आहे की साखर कोणाच्या शरीराला लागती, मग ती कमी पडली तर तसं नको व्हायला. आपण जे नॉर्मली घेतात ते करायलाच पाहिजे. पण जास्त अतिरिक्त पेढा वगैरे जास्त खाल्ले नाही मी या महिनाभरात, त्यामुळं वजन खूप कंट्रोलमध्ये आलं आहे. तर हे अशा टिप्स आहेत माझ्या, मी स्वतःच त्या हे केल्या.
आणि मित्र पण एक डॉक्टर, त्यांनी पण मला हे सुचवलं होतं, त्यामुळं मी परफेक्ट अंमलात आणलं आणि वजन कमी झालं आहे. तर असं आहे सगळं. उद्याचा व्हिडिओ नक्की राहील, मोठा राहील व्हिडिओ उद्याचा. आजचा जरा छोटाच व्हिडिओ आहे. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.